इयत्ता आठवी भूगोल, पाठ क्रमांक एक, स्थानिक वेळ व प्रमाण वेळ स्वाध्याय. प्रश्न एक, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. अ. पृथ्वीच्या परिवलनास चोवीस तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील डॅश डॅश. एक. पाच रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. दोन. दहा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. तीन. पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. चार. वीस रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. याचे उत्तर आहे तीन. पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. आ. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी डॅश डॅश. उत्तर आहे दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. ई. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत डॅश डॅश. उत्तर आहे चार मिनिटांचा फरक असतो. प्रश्न दोन, भौगोलिक कारणे लिहा. अ. स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर, सर्वसाधारणपणे मध्यान्हाच्या वेळी सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो. दोन. जेव्हा बरोबर सूर्यासमोर एखादे रेखावृत्त येते त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे गृहीत धरले जाते. तीन. पृथ्वीवर मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर सर्वत्र सारखी असते. चार. म्हणून स्थानिक वेळ ही मध्यान्हावरून निश्चित केली जाते. आ. ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. उत्तर एक. शून्य अंश रेखावृत्ताच्या संदर्भामध्ये जागतिक प्रमाण वेळ ठरवली जाते. दोन. शून्य अंश रेखावृत्त हे इंग्लंडच्या ग्रीनिच या शहराजवळून जाते. तीन. जगातील विविध देशातील व्यवहारांमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ म्हणून मानली जाते.
ई. भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिटं पूर्व रेखावृत्तावरील वेळेनुसार निश्चित केली आहे. उत्तर एक. ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व हे रेखावृत्त भारताच्या मध्यवर्ती भागातून जाते. दोन. या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत आणि देशातील इतर पश्चिम किंवा पूर्वेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत एक तासापेक्षा अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. ई. कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. उत्तर एक. कॅनडा देशाच्या अतिपूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळेत सुमारे पाच तास बावन्न मिनिटांचा फरक पडतो. त्यामुळे येथे एकच प्रमाण वेळ संपूर्ण देशात मानणे हे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. प्रश्न तीन. थोडक्यात उत्तरे लिहा. अ. साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. उत्तर एक. साठ अंश पूर्व रेखावृत्त आणि तीस अंश पश्चिम रेखावृत्त यामधील अंशात्मक फरक नव्वद अंश इतका आहे. दोन. या दोन रेखावृत्तामधील एकूण वेळेतील फरक बरोबर नव्वद गुणिले चार बरोबर तीनशे साठ मिनिटे बरोबर सहा तास. तिसरं, पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळ हे पश्चिम रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेच्या पुढे असते. चार. म्हणजेच साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर सकाळचे सहा वाजले असतील, सहा तास मागे.
आ. एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर एक. सर्वसाधारणपणे तास दोन तासाच्या फरकापेक्षा जास्त रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशासाठी एक प्रमाण वेळ मांडली जाते. दोन. परंतु त्यापेक्षा जास्त रेखावृत्तीय पूर्व-पश्चिम विस्तार असल्यास तेथे एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे नसते. त्यामुळे अशा प्रदेशात एकापेक्षा अधिक प्रमाण वेळा मांडल्या जातात. प्रश्न ई. ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. एक. साओ पावलो हे ठिकाण भारताच्या पश्चिमेकडील रेखावृत्तावर आहे. कोणत्याही रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ ही चार मिनिटांनी कमी होते. दोन. साओ पावलो व भारत या ठिकाणांच्या रेखावृत्तामधील अंशात्मक फरक एकशे सत्तावीस अंश तीस मिनिट इतका आहे. तीन. एकूण वेळेतील फरक बरोबर एकशे सत्तावीस दशांश चिन्ह पाच गुणिले चार बरोबर पाचशे दहा मिनिटे बरोबर आठ तास तीस मिनिटे. प्रश्न चार. मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. ठिकाण अ, ब, क रेखावृत्त बाराशे पूर्व सोळाशे पश्चिम. रेखावृत्त एकशे वीस एकशे वीस अंश पूर्व एकशे साठ अंश पश्चिम साठ अंश पूर्व. दिनांक बावीस जून एकवीस जून बावीस जून. वेळ सकाळचे सहा, सकाळचे अकरा वाजून दहा मिनिटे, पहाटेचे दोन.